नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज आहे हरतालिका पूजन आणि आजूबाजूचा परिसर असा अगदी निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि हरतालिकेच्या पूजेसाठी आम्हाला भरपूर अशी पानं, फुलं, जे जे वेगवेगळ्या सोळा प्रकारची आपल्याला पत्री लागते, तर ती आमच्या परिसरात, घराच्या आजूबाजूच्या परिसरातच सगळी असल्यामुळे आम्हाला काही जास्त कुठे बाहेर जावं लागत नाही हरतालिकी पूजनला काही खरेदी करायला किंवा काय. सगळी जी फळं, फुलं किंवा जी पत्री लागतात त्याची जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के सगळं आमच्या घरीच आहे. तर हे पहा किती सुंदर असा निसर्गरम्य असा परिसर आहे घराच्या आजूबाजूचा आमच्या. आणि आज सकाळीच लवकर हरतालिकेची पूजा करायची आहे, त्यामुळे आता मी आमच्या घरासमोरच्या बागेतून आता वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पानं, फुलं वगैरे गोळा करणार आहे. तर प्रामुख्याने हरतालिकेच्या पूजनामध्ये ज्या वनस्पती आपल्या पारंपरिक पारंपरिकपणे वापरल्या जातात, तर त्या वनस्पती म्हणजे औषधी वनस्पतीच आहेत तशा सगळ्या. काही ना काही प्रत्येक वनस्पतीचा उपयोग आहेच. तर जास्त करून म्हणजे बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, त्यानंतर रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळ, अशोक, सीताफळ, रामफळ, शमी, पेरू, कदंब, जास्वंद, केवडा अशी जी आपल्या निसर्गात जी जी आपली फळं फुलं असतात तर ती हरतालिकेच्या पूजनासाठी वापरली जातात. तर हे वापरण्यामागे काही ना काही आयुर्वेदिकच वनस्पती आहेत ह्या सगळ्या, आणि याची ओळख व्हावी हाही हेतू असेल कदाचित की महिलांना म्हणजे की या सगळ्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्यांची ओळख व्हावी, त्या दृष्टीने ही पूजेचा हा संकल्प असेल की वर्षातून एकदा आणि ह्या सीझनमध्ये सगळ्याच या वनस्पती आपल्याला मिळतात. तर त्यामुळं हरतालिकेचं पूजन करताना आपण ह्या वस्तू वापरतो. आणि हे पारंपरिकरित्याच आयुर्वेदात पण ह्या वनस्पतींचे अनेक उपयोग आहेत सगळ्याच, आणि धार्मिक आणि पौराणिक पण महत्त्व आहे. तर प्रत्येकाला ह्या वनस्पती आपल्या जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या तुम्ही, तुम्हाला जर जागा असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला लावा. तर या निमित्ताने काय होईल की आपल्याला सणासुदीला ज्या ह्या आपल्या धार्मिक सण असतात आपले, तर बरेच वेळा आपल्याला बेल लागतो, चा आंबा आंब्याची पानं लागतात आपल्याला, सीताफळ, रामफळ अशी फळं लागतात, पेरू, जास्वंदासारखी आपल्याला गणपतीत फुलं लागतात. तर आपण अशी शमी आहे तर ते शमी वगैरे ते पण तुळस, शमी, दुर्वा हे आपल्याला आपल्या अनेक धार्मिक कार्यक्रमात आपल्याला हे वस्तू लागतातच. तर तुमच्याकडे जर जागा असेल तर लावायला काहीच हरकत नाही आणि त्यानिमित्ताने पर्यावरणाला पण आपला थोडासा हातभार लागतो रक्षण करण्यासाठी. तर आपले हे जे सण आहेत तर हे सण अशाच या गोष्टींवर आधारित आहेत की जे आपले जे वनस्पती आहेत तर त्यांच्यावर आपल्याला ज्या वनस्पती लागतात तर त्या वनस्पतींचे अनेक फायदे आहेत, तर त्यांची ओळख व्हावी व्हावी यासाठी आपल्याकडे अशा वनस्पती लावल्याच पाहिजेत आपण. तर आता मी हे चाफ्याची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इकडे रामफळाचं झाड आहे, तर रामफळाची पानं थोडीशी छोटीशी पांदी घेतली. तर मला झाडांची आवड असल्यामुळे आणि आमच्या घराच्या आजूबाजूला भरपूर जागा असल्यामुळे अनेक प्रकारच्या भाज्या, फळं, फुलं ही मी नेहमी लावत असते. आणि जे जे मला माहीत आहे आणि जे शक्य आहे आपल्याला करणं तेवढं आपण अवश्य करावं पर्यावरणाच्या रक्षणासाठी आणि आपल्या धार्मिक बाबी सांभाळण्यासाठी. जे जे आणि आपण जर हे केलं तरच आपल्या ह्या पुढच्या पिढीला हे कळणार आहे की आपले सणवार, आपल्या ह्या ज्या धार्मिक वनस्पती किंवा जे द देवधर्म आपण करतो हे आपण जर केलं तरच त्यांना कळणार आहे. त्यामुळे हे आपण अवश्य आपण असं सगळं करून आपल्या मुलांना, सुनांना वगैरे दाखवलं पाहिजे ना की काय काय आपले विधी असतात, काय असतात. तर बऱ्याच आता शहरीकरण झाल्यामुळं अगदी लावणं शक्य नसतं झाडं वगैरे दारात, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ज जरूर लावावी. तर इकडे पहा पेरूचं झाड आहे, त्या आंब्याचं आहे आणि पलीकडे आता मी जिथं उभी आहे तिथं पेरूचं एक झाड आहे. तर आता मी पेरूची, आंब्याची पण पानं घेतलेली आहेत. आणि खूप आनंद होतो ज्यावेळेस ह्या अशा काही पूजा अर्चा किंवा काय असतात आणि आपल्याला जर काय पूजेसाठी जे लागणारं सगळं साहित्य म्हणा काय म्हणा तर ते आपलं स्वतः लावलेल्या झाडापासून जर आपण घेत असू तर तो आनंद म्हणजे अगदी अवर्णनीय असा असतो. तर माझ्याकडे सगळेच प्रकारच्या जवळजवळ वनस्पती आहेत. तर माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या अनेक महिला या दिवशी आवर्जून माझ्याकडे येतात आणि हे सगळं घेऊन जातात पूजेसाठी. तर आता ही आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने जशी पूजा करतात तशी मी मांडलेली आहे. तर आता ही वाळूची पिंड केलेली आहे. आपली नदीतली किंवा ओढ्यातली जी वाळू असते ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्या वाळूची आता पिंड केलेली आहे महादेवाची. आणि आता गणेशाची स्थापना करून त्याला हळदी कुंकू कुठलंही कार्य करताना धार्मिक आपल्याकडे आपण पहिल्यांदा गणेशाची स्थापना करतो. तर आता मी गणपतीला लाल फुल आणि अक्षदा वाहिलेल्या आहेत. त्यानंतर आता हे आपण गणपतीला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य ठेवत आहोत. आता ही अशी हरताळका किंवा हा पार्वती असते, तर ही अशी मूर्ती आमच्याकडे आणतात असं कुंभाराकडून, आणि या मूर्तीची पण स्थापना केली जाते हरताळकेच्या दिवशी. तर ही मूर्ती आता ते पिंडी समोर ठेवायची ठेवायची आणि नंतर मग आपण ह्या पिंडीची विधिवत अशी पूजा करायची आहे. तर आता पिंडीवर मी हळद कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे आणि समोर आपण नागिनीच्या पानाचे विडे मांडणार आहोत. तर आता हे विडे मांडलेत आणि जी फळं आहेत तर ही फळं माझ्या बागेतलीच आहेत, फक्त सफरचंद विकत आणलेलं आहे, नाहीतर ही सीताफळ, पेरू, कणीस हे सगळं बागेतलीच फळं आहेत. चिक्कू वगैरे सगळी आपण जी फळं आता पूजेला वापरणार आहोत. तर आता ह्या पिंडीची विधिवत पूजा करून हीच माझी सुनबाई आहे प्रतीक्षा, तर ती आता पूजा मांडत आहे. तर हरताळकेला आणि पिंडीवर हळद कुंकू बेल, त्यानंतर पांढरी फुलं पिंडीवर पहिल्यांदा वाहून घ्यायची आहेत आणि अशी विधिवत आपली पूजा करायची आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या सोळा प्रकारच्या पत्री आहेत आपल्याकडे, सोळा जे सोळा जरी नाही मिळाल्या तुम्हाला तर जेवढ्या तुमच्याकडे अवेलेबल होतील तर तेवढ्या आपण यूज करून पूजा करू शकतो आपण. असं नाही की एवढे सगळेच मिळालं पाहिजे किंवा काय. तर आमच्याकडे भरपूर झाडं असल्यामुळं आमच्याकडे सगळेच प्रकार अवेलेबल आहेत. आम्ही अगदी टोपली भरून सगळी पत्री आणलेली आहे वेगवेगळ्या झाडांची, फुलांची. तर सो हरताळकेच्या पूजा पूजेमध्ये सोळा प्रकारची फुलं आणि सोळा प्रकारची पानं वापरली जातात पारंपरिक रीतीने. तर आमच्याकडे जे ज्या प्रकारची एक सात आठ प्रकारची फुलं होती ती फुलं मी आणलेली आहेत आणि पत्री मात्र भरपूर आहेत, अगदी सोळापेक्षाही जास्त प्रकार पानांचे अवेलेबल होते, ते आणलेले आहेत पूजेसाठी. आणि आता ही पूजा करत आहोत आम्ही.
तर वेगवेगळ्या प्रकारची फुलं ही पिंडीवर अशी अर्पण करायची आहेत आणि ओम नमः शिवाय नावाचा जप करत ही फुलं अर्पण करायची आहेत. तर हे चाफ्याचं पान आहे, तर चाफाही खूप महत्त्व आहे चाफ्याचं हरतळकेसाठी. चाफा, आवळा, चिंच, तुळस, रुई, बोर, जाई, बकुळ, सीताफळ, रामफळ, पेरू, जास्वंद अशी वेगवेगळी ही पत्री आम्ही आणलेली आहे. तसेच आघाडा आणि दुर्वा, आघाडा आणि दुर्वा या तर अगदी श्रावण महिन्यात तर त्याचं महत्त्व असतंच. दुर्वा आणि आघाड्यांची आपण पंचमीपासून आपण माळ घालतो. ह्याला नागनरसोबाची जी मूर्ती असते त्या फोटो असतो त्यांना आपण आघाड्याची दुर्वांची माळ घालतो. आणि त्यानंतर श्रावण महिन्यातल्या बऱ्याचशा पूजेत आपल्याला दुर्वा आणि आघाडा लागतोच. तर हे आघाडा दुर्वा आघाडा आपोआप उगवतो आमच्या आजूबाजूला परिसरात, पण बाकीच्या ह्या ज्या वनस्पती आहेत त्या आम्ही आवर्जून लावतो. फक्त यातलं जे दुर्वा आणि आघाडा हे आपोआप उगवलं जातं आणि बाकीचं सगळी आवर्जून ही लावलेली आहेत. आता फक्त यात माझ्याकडे मधुमालतीचं नाही आहे, तर आता ते पण माझा लावण्याचा विचार आहे. पुढच्या वर्षीच्या माझ्या पूजेत मधुमालतीचं पण असेल झाड, पानं त्यांची. तर शमी आणि मधुमालती एवढं मला फक्त मिळालेलं नाही आहे. बाकी सगळ्याच वनस्पती आहेत की ज्या हरतळकेच्या पूजेसाठी लागतात. रुईची पण पानं वापरतात, तर रुईचं पण एक झाड आहे आमच्या समोरच्या बाजूला पलीकडे, त्याची पण पानं घेतलेली आहेत. तर आता सुनबाईंची पूजा झाल्यानंतर मी पण पूजा करून घेतलेली आहे हरतळकेची. आणि आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे एक वेगळाच उत्साह घरात असतो. दोन दिवस आम्ही दोघींनी मिळून छान अशी घराची साफसफाई केलेली आहे. रंगोरंगोटी जिथं जिथं शक्य आहे ते केलेलं आहे. आणि आता गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सगळे आम्ही सज्ज झालेलो आहोत. पण त्याआधी आता ही हरतळकेची पूजा, त्यामुळेच हरतळकेच्या पूजेला एक आगळं वेगळं असं महत्त्व असतं. तर अशी छान अशी आम्ही पूजा वगैरे मांडलेली आहे आणि देवीला आता ओटी भरणार आहे. तर देवीपुढे छान अशी खणाची ओटी वगैरे ठेवून नैवेद्य वगैरे दाखवला आहे.
तर गावोगावी वेगवेगळी पद्धत असेल हरताळका पूजनाची. तर आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने याच पद्धतीने करतात हरताळका पूजन. तर तुमच्याकडे यापेक्षा कसं काही वेगळं असतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा आजचा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.